सावंतवाडी विधानसभा क्षेत्रामध्ये तिरंगी लढत होते. या ठिकाणी विद्यमान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना फाईट देण्यासाठी राजन तेली जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते सज्ज झालेले होते आणि दुसरे एक अपक्ष म्हणून ज्यांनी तगडं आव्हान उभं केलं होतं ते विशाल परब. आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी. धुरी साहेब, पहिल्या फेरीचं मतदान आहे. पहिल्या फेरीत दीपक केसरकरांनी आघाडी घेतली, म्हणजे बऱ्यापैकी आघाडी, जवळजवळ डबलची आघाडी घेतलेली आहे. अजून अनेक फेऱ्या होत आहेत. विजयाची काय खात्री सांगता येईल?
सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय राजनजी तेली यांचा विजय निश्चित आहे. अजून 23 फेऱ्या व्हायच्या आहेत. पहिल्या फेरीमध्ये जरी दीपक केसरकरांना या ठिकाणी मताधिक्य दिसत असलं तरी मला खात्री आणि विश्वास आहे की संपूर्ण मतदारसंघामध्ये दीपक केसरकर बद्दल प्रचंड नाराजी होती, संताप होता. 15 वर्षाची संधी देऊन सुद्धा इथल्या सर्वसामान्यांसाठी काही केलेलं नव्हतं. या ठिकाणी खऱ्या अर्थानं कोविडच्या काळामध्ये प्रचंड या ठिकाणी नुकसान होत असताना, जीव जात असताना दीपक केसरकर मुंबईमध्ये होते. महागाई प्रचंड वाढलेली आहे. हा सर्वांचा संताप हा दीपक केसरकरांच्या विरोधात आहे. मला खात्री आणि विश्वास आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीनही विधानसभा मतदारसंघ हे महाविकास आघाडीकडे राहणार आहे.
मला एक सांगा, आता तुम्ही जे सांगितलं की काही झालं नाही, असं असताना आता ते आघाडीवर आहेत आणि नेमकं तुमचं 23 फेऱ्यापर्यंत हे चालणार आहे. पण ज्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या विरोधात महायुतीच्या अनेक बड्या नेत्यांच्या इथे सभा झाल्या किंवा लाडकी बहीण योजनेसारखं योजनेचा हा हायजॅक केली गेली, त्याचा काय परिणाम जाणवतो?
लाडक्या बहिणीचा काही परिणाम ह्या ठिकाणी होणार नाही. लाडकी बहीण योजना ही लाडकी खुर्ची योजना होती आणि महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर सर्व समाजातील सर्वच भगिनींना आम्ही 3000 रुपयाचा लाभ या ठिकाणी देणार आहोत. महिलांना मोफत शिक्षण, महिलांना मोफत एसटीचा पास सवलत देणार आहोत आणि सन्मानानं महिलांना जगण्यासाठी या ठिकाणी स्वतंत्र पोलीस स्टेशन सुद्धा आम्ही करणार आहोत. त्यामुळे मला खात्री आणि विश्वास आहे, ह्या ठिकाणी फसवी योजना त्यांनी काढलेली आहे, त्या ठिकाणी त्यांना प्रतिसाद न देता ह्या ठिकाणी निश्चितपणे महाविकास आघाडीला लोक साथ देतील.
लवकरच आपल्याला दुसऱ्या फेरीचे निकाल सुद्धा येणार आहेत. धुरी साहेब, आपल्या शुभेच्छा.
धन्यवाद.
लवकरच आपण दुसऱ्या फेरीचा निकाल सुद्धा जाहीर करणार आहोत, पण पहिल्या फेरी अखेर दीपक केसरकरांनी आघाडी घेतलेली आहे हे निश्चित.